नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मनाला एकच प्रश्न पडतोय की यार, मुलांचं भविष्य काय असेल? पूर्वीच्या काळी शिक्षक दिसले तरी मुलांना घाम फुटायचा, पण आता मित्रांनो, व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओमध्ये ज्या शिक्षिका विद्यार्थिनींच्या बरोबर डान्स करताना दिसत आहेत त्या आहेत फिजिक्सच्या टीचर. खरं तर फिजिक्स म्हटलं तर घामच फुटतो. सगळीकडेच फिजिक्सच्या टीचर्सला विद्यार्थी हे घाबरत असतात, पण इथे मात्र काही भलतंच बघायला मिळत आहे. व्हायरल होत असलेल्या या शिक्षिकेचं नाव काजल सुदानी असून तिने स्वतः सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर केला आहे. तुमचा जोश आणि उत्साह हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मी एक शिस्तप्रिय शिक्षिका असून कधीकधी विद्यार्थ्यांच्या बरोबर मजा देखील करते, असं तिने व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओवर बऱ्याच कमेंटचा वर्षाव देखील होतोय. एका युजर्सने तर आमच्या वेळी देवाने सगळेच शिक्षक वयस्कर दिले होते, आमचं नशीबच फुटकं, अशी मजेशीर कमेंट केली आहे. तर दुसऱ्याने मला या शाळेत प्रवेश मिळेल का, अशी कमेंट देखील केली आहे.